नमस्कार. आज आपण बोलणार आहोत Jayant Narlikar आंच्या अंतराळातील भस्मासुर या विज्ञान कथेबद्दल.
हो, आणि त्यातल्या तिसऱ्या प्रकरणावर, आकाशातले डोळे. आपण जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. आपल्याकडे मूळ कथा आहेच आणि अम, आपला प्रयत्न राहील हे समजून घेण्याचा की यात विज्ञान, गूढता आणि माणसांचे स्वभाव कसे गुंफले आहेत.
बरोबर. कथेची सुरुवात होते टॉम रोहन नावाच्या व्यक्तीपासून, टेक्सासमध्ये.
हो, तो प्रवासाने थकलेला असतो आणि अचानक त्याला आकाशात काहीतरी वेगळं दिसतं, अनपेक्षित.
अगदी. आणि गंमत म्हणजे फक्त टॉम्स नाहीये.
अच्छा.
हो, रात्री उशिरा काम करणारा शिवाकुमार आहे, एक विधवा आहे मारिया, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीतल्या लोकांना
तोच विचित्र प्रकाश दिसतो.
अगदी तोच. आणि हे महत्वाचं आहे बरं का, कारण जेव्हा वेगवेगळे लोक, ज्यांचा एकमेकांशी काही संबंध नाही, ते एकच गोष्ट सांगतात,
तेव्हा ती निव्वळ भास म्हणून उडवून लावता येत नाही. बरोबर, त्याला एक वजन येतं.
खरंय. मग कथेत येतात शास्त्रज्ञ रॉजर बेकलँड.
हम्म त्यांचा नासा आणि अवकाश संशोधनाशी संबंध आहे.
हो, पण खरी उत्सुकता, म्हणजे खरी गडबड सुरू होते जेव्हा बिल नावाचा एक कम्प्युटर तज्ज्ञ येतो.
आणि तो काय करतो?
तो रॉजरला एक फोटो दाखवतो, उपग्रहाने काढलेला, जो डॉक्टर फ्रॉस्ट नावाच्या दुसऱ्या शास्त्रज्ञाने पाठवलाय.
अ म्हणजे एका शास्त्रज्ञाने दुसऱ्याला असा गुप्त फोटो पाठवलाय. का बरं?
आणि इथेच रहस्य आणखी गडद होतं, कारण फोटोत दिसते एक सिगार आकाराची वस्तू.
सिगार आकार.
हो, आणि तिच्या भोवती छोटे छोटे ठिपके आहेत. आणि हा फोटो आहे टॉप सिक्रेट, म्हणजे अत्यंत गुप्त.
Top secret.
हो, आणि वर डॉक्टर फ्रॉस्टने पाठवलाय.
आणि सगळ्यात म्हणजे धक्कादायक गोष्ट काय की हा फोटो पाठवल्यानंतर डॉक्टर फ्रॉस्ट गायब झाले आहेत.
हो. काय सांगता, गायब? म्हणजे फक्त आकाशातली वस्तू गूढ नाही, तर तिच्याशी संबंधित माणूस पण गायब.
अगदी. प्रकरण खूपच गंभीर वळण घेतं इथे.
हं, साहजिकच रॉजरला शंका येते, म्हणजे फोटो खरा आहे का, कुठून आला?
एक शास्त्रज्ञ म्हणून त्याची प्रतिक्रिया स्वाभाविक आहे, नाही का? बरोबर. मग तो काय करतो?
तो जातो लॉस एंजलिसला. तिथे जॅक नावाचा एक फोटो तज्ज्ञ आहे, त्याची मदत घेतो.
अच्छा, म्हणजे अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून फोटोचं विश्लेषण करायचं.
हो, जॅकला प्राथमिक तपासात वाटतं की फोटो खरा आहे.
पण खात्री नाही अजून.
तो म्हणतो की अजून खोलात जाऊन तपासावं लागेल. आणि याच दरम्यान, म्हणजे तपास सुरू असतानाच, त्यांची भेट होते एका व्यक्तीशी, मिस्टर बी.
मिस्टर बी कोण आहे हा?
त्याचं खरं नाव जॉनाथन. तो वॉशिंग्टनमधल्या एका अत्यंत गुप्त संघटनेसाठी काम करतो. म्हणजे आता तपास वैज्ञानिक पातळीवरून थेट गुप्त कारवायांच्या पातळीवर जातोय.
बापरे, म्हणजे हे प्रकरण अपेक्षेपेक्षा खूप मोठं आहे.
अगदी. आणि मिस्टर बी तर थेट पुष्टीच देतो की फोटोतील वस्तू खरोखरच एक परग्रही यान आहे.
कशाची? परग्रही यान? खरंच?
हो, आणि त्याला ते सांकेतिक नाव देतात, भस्मासूर.
भस्मासूर, पुराणातल्या राक्षसाचं नाव. म्हणजे हे काहीतरी धोक्याचं सूचक आहे का?
असू शकतं.
कारण मिस्टर बी हेही स्पष्ट करतो की ही माहिती बाहेर फुटणं म्हणजे ब्रीच ऑफ सिक्युरिटी, सुरक्षेचा खूप मोठा भंग ठरेल.
अच्छा, म्हणजे हे अत्यंत गुप्त ठेवायचं आहे.
हो ना, कारण मिस्टर बी फक्त अस्तित्वाची पुष्टी नाही करत, तर त्यातून धोका काय असू शकतो हेही सांगतो.
काय धोका?
तो म्हणतो की हे परग्रही जीव आपल्यापेक्षा, म्हणजे मानवापेक्षा खूप जास्त प्रगत असू शकतात. आणि इथे नारळीकरांनी इतिहासाचा दाखला दिलाय, वसाहतवादाचा.
म्हणजे जसं पूर्वी प्रगत संस्कृतीने कमी प्रगत संस्कृतीवर आक्रमण केलं, तसं काही.
अगदी तसाच धोका. म्हणजे दोन संस्कृती जेव्हा भेटतात तेव्हा शक्ती आणि भीती कशी महत्वाची ठरते हे नारळीकरांना सुचवायचं असेल कदाचित. मग ती संस्कृती परग्रही का असेना.
हम्म, म्हणजे सत्य बाहेर आलं तर जगात गोंधळ उडेल, भीती पसरेल, अशी भीती आहे त्या गुप्त संघटनेला.
बरोबर. त्यामुळे सत्य लपवणं गरजेचं वाटतंय त्यांना. आणि मग या सगळ्या अत्यंत नाजूक परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी मिस्टर बी रॉजरवरच एका गुप्त प्रकल्पाची जबाबदारी टाकतो.
काय होतं?
प्रचंड मोठी जबाबदारी.
एका शास्त्रज्ञावर, जगाला संभाव्य धोक्यापासून वाचवण्याची.
हो, म्हणजे बघा, सुरुवात कुठून झाली? आकाशातला एक गोड प्रकाश. आणि आता गोष्ट कुठपर्यंत पोचलीये? एक आंतरराष्ट्रीय गुप्त कारस्थान आणि परग्रही अस्तित्वाचा धोका.
खरंच, एका शास्त्रज्ञाला आता केवळ वैज्ञानिक सत्य नाही शोधायचंय, तर जगाचं भविष्य सांभाळायचंय. यात सत्य, गुप्तता, भीती, जबाबदारी, काय विलक्षण मिश्रण आहे.
अगदी. परग्रही यानाचं अस्तित्व आणि ते सत्य लपवण्यासाठी चाललेली एवढी मोठी धडपड, हे सगळं खूप विचार करायला लावणार आहे.
आणि यामुळे एक प्रश्न मनात येतोच की समजा भविष्यात खरंच आपल्याला परग्रहावरच्या जीवसृष्टीचे ठोस पुरावे मिळाले, तर मग संभाव्य धोके आणि जगात काय प्रतिक्रिया उमटेल याचा विचार करून ती माहिती अशीच गुप्त ठेवणं योग्य ठरेल का?
हम्म, कोणता? हां. की मग परिणामांची पर्वा न करता सत्य जाणून घेण्याचा माणसाचा अधिकार जास्त महत्वाचा मानायचा?
हाच प्रश्न आहे. यावर विचार करायला हवा.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.